मंडळी, मीन राशीची साडेसाती सध्या सुरू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा हा जीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणणारा ठरू शकतो. या काळात चढ उतार अनुभवायला मिळतात, परंतु योग्य उपाय आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे हा काळ यशस्वीरित्या पार करता येऊ शकतो. आणि आज आपण मीन राशीच्या साडेसातीमध्ये दुसऱ्या टप्प्यात काय करावं आणि काय टाळावं, याचबरोबर साडेसातीसाठी करावे लागणारे विशेष उपाय, ज्यामुळे तुम्ही या आव्हानात्मक काळातून सहजपणे पुढे जाऊ शकाल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा हा एकोणतीस मार्चपासून सुरू होणार आहे, जेव्हा शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील. हा टप्पा साधारणतः अडीच वर्षाचा असतो आणि जीवनात विविध बदल घडवून आणतो. साडेसातीचा दुसरा टप्पा आव्हानात्मक असू शकतो, परंतु संयम, सकारात्मकता आणि योग्य उपायांनी या काळातून सहजपणे बाहेर पडता येऊ शकतं. आता मीन राशीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा कसा असेल बघूया. मीन राशीच्या व्यक्तींसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा चंद्र राशीवरून शनीच्या कुंभ राशीत प्रवेशानंतर सुरू होतो. हा टप्पा साधारणतः मध्यम प्रभावी मानला जातो आणि जीवनात काही महत्त्वाचे चढ उतार घडवून आणतो. या टप्प्याच्या काळात काही गोष्टींचा अनुभव मीन राशीच्या व्यक्ती घेऊ शकतात. आता सर्वात प्रथम म्हणजे करिअर आणि आर्थिक स्थिती कशी असेल, तर नोकरीत अडचणी येऊ शकतात, परंतु मेहनत आणि चिकाटीमुळे यश मिळू शकतं. आर्थिक नियोजनात चूक होऊ शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. नवीन प्रोजेक्ट्स किंवा गुंतवणुकीत सावधगिरी मात्र बाळगावी. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्याच्या समस्या. मानसिक ताणतणाव जाणवण्याची शक्यता आहे. जुनी आरोग्याची समस्या पुन्हा डोकं वर काढू शकते, त्यामुळे नियमित तपासणी आणि योग साधना आवश्यक आहे. असं म्हणतात की साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये साडेसाती ही आपल्या शरीरात मधल्या भागामध्ये असते, ज्यावेळी आपल्याला खूप छान छान खायला मिळतं आणि त्यामुळेच अनेक आजार उद्भवू शकतात. शनीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात आर्थिक नुकसान, आर्थिक संकट, आरोग्याशी संबंधित समस्या, शिवाय मित्रांकडून विश्वासघात अशा समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे सावधगिरी बाळगावी. याचबरोबर कौटुंबिक वाद उद्भवू शकतात. संयम आणि संवाद कौशल्याने वाद टाळता येऊ शकतो. जोडीदारासोबतही नात्यात ताण येण्याची शक्यता आहे, परंतु वेळ दिल्यास नातं सुधारू शकतं. याही व्यतिरिक्त या काळामध्ये आध्यात्मिकता वाढीस लागेल. ध्यान, जप आणि पूजेमुळे मनाला शांती मिळेल, त्यामुळे ध्यान, जप आणि पूजा आवर्जून करावी. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंत्र जप करावा किंवा शनी मंदिरात तेल अर्पण करावं.
आता साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यातील सकारात्मक बाजू कोणत्या? तर मेहनतीला यश मिळण्याचे संकेत असतात. त्यामुळे जुनी कर्म सुधारण्याची आणि जीवनात नवा दृष्टिकोन देण्याची ही वेळ असते. नव्या संधी मिळू शकतात, जरी त्या कठीण वाटल्या तरी त्या आपल्याला पुढे घेऊन जातील. आता यावर उपाय काय? तर शनिवारी शनिदेवाची पूजा करावी आणि काळ्या वस्त्रांचं दान करावं. ओम शम शनीश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गरजू व्यक्तींना अन्नदान आणि मदत करावी. शनिवारी काळ्या उडदाची खिचडी किंवा तिळाचे लाडू दान करावेत. प्रत्येक संकटाला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावं आणि संयम बाळगावा. साडेसातीचा हा टप्पा काहीसा कठीण असला तरी शिस्त, संयम आणि शनिदेवाची कृपा यांनी तुम्हाला यश मिळू शकतं. मीन राशीच्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात कोणत्या गोष्टी करू नये? तर शेअर मार्केट किंवा अनिश्चित आर्थिक गुंतवणुकीत मोठा पैसा लावू नये. उधारी देणं किंवा कर्ज घेणं शक्यतो टाळावं. याचबरोबर मानसिक ताणतणावामुळे चुकीचे निर्णय होऊ शकतात, म्हणून शांत राहण्याचा प्रयत्न करावा. नकारात्मक विचारांना दूर ठेवावं. नातेसंबंधात ताणतणाव निर्माण करणारे विषय चिघळू देऊ नये. रागावर नियंत्रण ठेवावं आणि कठोर शब्द टाळावेत. याही व्यतिरिक्त महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक मेहनत न करता यश मिळवण्याच्या दिशेनं जाऊ नये. म्हणजे शॉर्टकटचा विचार अजिबात करू नये. फसवणूक किंवा अप्रामाणिक मार्ग स्वीकारल्यास आपल्याला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. याचबरोबर या काळामध्ये मेहनत खूप महत्त्वाची आहे. आळसामुळे संधी हातातून निघून जाऊ शकतात, त्यामुळे मेहनत करणं कधीही योग्यच आहे. वेळेचा योग्य उपयोग मात्र करावा. त्याचबरोबर या काळामध्ये प्राण्यांशी क्रूरता करू नये किंवा निसर्गाला हानी पोहोचेल असे कार्य करू नये. शनिदेवासाठी झाडं लावावीत आणि निसर्गाचं रक्षण करावं. शेवटी साडेसातीचा हा टप्पा कठीण असला तरी संयम, शिस्त आणि सातत्यानं प्रयत्न केल्यास तुम्हाला यश आणि समाधान नक्कीच मिळेल. शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सत्कर्माचा मार्ग स्वीकारावा. मीन राशीच्या साडेसातीचा हा दुसरा टप्पा आव्हानात्मक असला तरी प्रामाणिकपणा आणि योग्य उपायांनी हा काळ सहज पार करता येऊ शकतो. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी सतत चांगली कर्म करावीत, गरजू व्यक्तींना दान करावं आणि आत्मविश्वास ठेवून प्रत्येक परिस्थितीला सामोरं जावं. मात्र लक्षात ठेवा, हा काळ तुमचं भविष्य घडवण्याचा आहे. आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी या उपायांचा अवलंब तुम्ही नक्कीच करू शकता. याही व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या राशीविषयी जाणून घ्यायचं असेल तर तुमच्या राशीचे सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.